औषधं घेऊन मुंबईला निघालेल्या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटून ट्रक झाडाला धडकला आणि त्या अपघातात तो ट्रक उलटल्याची घटना सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरील मर्फ मर्फी कंपनीच्या बसस्टॉपसमोर घडली आहे. याच दरम्यान पाठीमागून येणारी कार त्या ट्रकला धडकली. सुदैवानं यामध्ये कुणालाही दुखापत झाली नसली तरी मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर चांगलाच परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. या मार्गावर सुमारे एक तास वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. तसंच ही धडक इतकी जोरात होती की त्यामध्ये ते झाड पडलं. या अपघातानंतर चालकानं ट्रक सोडून तिथून पलायन केल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली. नागपूर येथून मुंबई घाटकोपर इथे दहा टन औषध घेऊन ट्रक चालक जगदीश गौतम निघाला होता. सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरील मर्फी कंपनी बसस्टॉपसमोर आल्यावर ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला आणि तो ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडावर जाऊन जोरात आदळला. तसंच तो तेथील रस्त्यावरती उलटला. या धडकेत ते झाडही पडलं. या अपघातग्रस्त ट्रकच्या मागून येणारी कार ट्रकच्या मागील बाजूस जाऊन धडकली. सुदैवानं या अपघातात कारमधील चालकासह पाच जणांना कोणतीही दुखापत झाली नाही. ते पाचही जण मुंबई मुलुंडमधील रहिवासी आहेत. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शहर वाहतूक पोलीस, नौपाडा पोलीस हे एक हायड्रा मशीनसह आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी तसंच अग्निशमन दलाचे जवान यांनी धाव घेतली. या अपघातामुळे मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहतूक सुमारे एक तास रस्त्याच्या एका बाजूनं धीम्या गतीनं सुरू होती. तर अपघातामुळे रस्त्यावरील पडलेलं झाड आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी कापून बाजूला केलं. तसंच अपघातग्रस्त दोन्ही वाहनं पोलीस कर्मचाऱ्यांनी एक हायड्रा मशीनच्या साह्यानं तर रस्त्याच्या एका बाजूला करून तो रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून देण्यात यश आल्याची माहिती पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीन तडवी यांनी दिली.